नमस्कार मित्रांनो, आयुष्यात एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रश्न कुठलाही असो कधीच एकटा येत नाही, तो उत्तराला सोबतच घेऊन येतो. एकटं राहायला शिका, कारण लोक अचानक बदलतात. लोक मला काय बोलतील या रोगापासून कायम लांब राहा, कारण हा रोग एकदा झाला की लवकर बरा होत नाही. सवडीने नाही तर आवडीने बोलणाऱ्या व्यक्तीच्या व्यक्तीला आयुष्यात तुम्ही जपलंच पाहिजे. मित्रांनो बघा, स्त्रिया काही वेळा त्यांचं प्रेम व्यक्त करत नाहीत, पण ते त्यांच्या इशाऱ्यामधून नक्कीच सांगतात. त्याच इशारे आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. कोणते आहेत ते दोन इशारे? तर नंबर एक, स्त्री तुमच्या जीवनाबद्दल सतत जाणून घेण्याचा प्रयत्न करते. जेव्हा पहिल्या भेटीतच तुम्हाला कोणी तुमच्यावरती पर्स तुमच्या पर्सनल आयुष्याबद्दल विचारत असेल तर समजून जा ती तुमच्यावरती फिदा आहे. तेव्हाच तुम्ही हे पहिल्या भेटीत समजून घ्यायचं की ती तुमच्या जवळ येऊ इच्छित आहे, की ती तुमच्या लाईफमध्ये काय सुरू आहे काय नाही ते तुम्हाला तिला नक्कीच जाणून घ्यायचं आहे. नंबर दोन, टच करण्याचा प्रयत्न. जर हे होऊनही ती स्त्री तुम्हाला टच करण्याचा प्रयत्न करत आहे, ती व्यक्ती तुम्हाला पसंत करत असेल तेव्हा ती काही ना काही कारणाने तुम्हाला टच करते. हा पण एक इशारा आहे की समोरचा व्यक्ती तुम्हाला पसंत करू लागला आहे. जर असं घडत असेल तर हा पण एक इशारा तुम्ही नक्कीच लक्षात घेऊ शकता. हसणे. जेव्हा व्यक्ती तुमच्यासोबत आकर्षित होत असते तेव्हा तुम्हाला भेटताच तिच्या चेहऱ्यावर स्माईल येते आणि त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळी स्माईल येणे आणि ती वेगळीच चमक असते. तुम्हाला पण हे इशारे लक्षात आले असतील तर समजून जा की ती स्त्री तुमच्यावरती फिदा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलला सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना विनंती करते.